नमस्कार मित्रांनो, मी आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर तुम्हा सर्वांचे या यूट्यूबवरील या ऑफबीट चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, असं काही आहे का की जे तुम्हाला त्याच्यात लपेटून घेतं आणि तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळी ओळख दाखवतं किंवा तुमचं व्यक्तिमत्व खुलवतं, तुमच्या सौंदर्याला चार चांद लावतं, असं काही आहे का की जे ह्या देशाच्या, या भूमीच्या, भारताच्या संस्कृतीची अलग ओळख आहे? असं काही आहे का की जे प्रत्येक प्रांतात त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ल्याल्यावर एक वेगळीच सौंदर्याची झाक, एक वेगळीच सौंदर्याची किनार आपल्या सगळ्या जगाला दाखवून देऊ शकतं, असं काही तुम्हाला ज्ञात आहे का? असं हे इतकं पवित्र, इतकं चांगलं आहे की ते त्या वर्गाला एक स्वतंत्र ओळख, एक स्वतंत्र असं सौंदर्याचं वेगळं परिमाण उपलब्ध करून देतं. तर वाचकांना मी म्हणजे दर्शकांना मी फार ताणून धरणार नाही आणि त्यांना हे सांगणार आहे की असं काय आहे, तर असं साडी नावाचं वस्त्र आहे की जे स्त्रियांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला एक वेगळं परिमाण देऊन जातं. हे वस्त्र त्यांना लपेटून घेतं आपल्यामध्ये आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळीच झळाळी देतं, त्यांच्या सौंदर्याला अनेक रत्नांनी आभूषित करतं. त्यामुळे साडीला संपूर्ण भारतातल्या विविध राज्यांमध्ये वेगळी ओळख आहे. कारण आपण पाहतो की जगामध्ये विविध पोशाख जे असतील त्याच्यामध्ये साडी कुठेच नाही आहे. साडी हा भारतीय स्त्रीचा एक वेगळा अलंकार आहे. आता तुम्ही बघा, कुठलाही पोशाख असो म्हणजे साडी व्यतिरिक्त त्याला मापं घ्यावी लागतात, मोजमापं नोंदवावी लागतात. म्हणजे हात किती लांबीचा आहे, दंडाचा व्यास किती आहे, गळा किती घ्यायचा, पाठीची मोजमापं आहेत, कमरेची मोजमापं आहेत, पायापर्यंत लांबी किती असेल, अशा प्रकारची ती मोजमापं असतात. मग ती महिलांच्या कपड्यांबद्दलची असो वा पुरुषांच्या कपड्यांबद्दलची असो, परंतु साडीला असं कुठलंही मोजमाप लागत नाही. साडी ही स्त्री उंच असो, मध्यम उंचीची असो, कमी उंचीची असो, स्थूल असो किंवा मध्यम आकारमानाची असो, शिडशिडीत असो, शेलाटी असो, चवळीची शेंग कवळी असो, नाजूक बांधा असो, ठुसका बांधा असो, उंच बांधा असो, मध्यम बांधा असो, सडपातळ बांधा असो, अशा सगळ्या प्रकारच्या स्त्रियांना साडी आपल्यात सामावून घेते, लपेटून घेते आणि त्यांच्या स्त्री म्हणून व्यक्तिमत्वाला वेगळे आकारमान देते आणि वेगळे व्यक्तिमत्वाचे, चांगल्या व्यक्तिमत्वाचे सुशोभित अशा पद्धतीने महिलांना देवी म्हणून पुढे आणते. आता तुम्ही कल्पना करा, साडी या पोशाखात तुम्ही तुमच्या आईला पाहत आहात, सहावारी असेल, नऊवारी असेल, आजीला पाहतात, त्याच्यानंतर आत्याला पाहतात, काकूला काकीला पाहतात, तुमच्या थोरल्या बहिणीला अक्काला पाहतात, आऊला पाहतात, त्याच्यानंतर ताईला पाहतात, माईला पाहतात. कसं वाटतं तुम्हाला? मामींना पाहतात, हा, त्याच्यानंतर मैत्रिणीला पाहतात, पत्नीला पाहतात, अर्धांगिनीला पाहतात, समाजातल्या इतर सन्माननीय सर्व स्त्रीवर्गाला पाहतात. तेव्हा तुमच्या मनात कुठली भावना येते? आदराची, पवित्रतेची, देवी सम भासणाऱ्या ह्या स्त्रियांची, गौरी जे गौरीपूजन आपण करतो त्या गौरींबद्दल आदराची आणि पूजनाची भावना व्यक्त होते. तर असं हे साडी किंवा सारी, सहावारी असेल, नऊवारी असेल. आता भारतात किती साड्यांचे प्रकार आहेत, त्याच्यामध्ये बनारसी असेल, त्याच्यानंतर कांजीवरम असेल, पैठणी असेल, सिल्कची असेल, सुती असेल, रेशमी असेल, त्याच्यानंतर ती बंगाल ओरिसा प्रांतात तिथली सुती साडी असेल, आसाममध्ये बिहू सणाच्या वेळेस त्या स्त्रिया परिधान करतात त्या साड्या असतील, पटोला असेल, राजस्थानमधले त्या जरीच्या काम केलेल्या साड्या असतील, किंवा गुजरातमधल्या सुरतच्या, अहमदाबादच्या, दक्षिणेकडच्या कर्नाटकी पद्धतीच्या साड्या असतील. अजून अजून काय सांगू, तामिळनाडू तंजावरच्या त्या वेगळ्या साड्या वेगळ्या पद्धतीच्या असतील. काय काय सांगावं ह्या वस्त्राबद्दल. ह्या वस्त्राने किंवा ह्या वस्त्ररूपी अनोख्या भेटीची जगाला दिलेली भारताने देणगी म्हणून आपण साडीचा उल्लेख करायला हवा. या साडीपती प्रती पाश्चात्य महिलांचं आकर्षण वाढतं आहे आणि साडी नेसून, साडी ब्लाऊज आणि ते अलंकार परिधान करून ते स्वतःला अत्यंत रोमांचित जीवन झाल्याचा, स्वतःला भाग्यवान समजून घेण्याचा आनंद असे लोक घेत असल्याच्या बातम्या आपण वृत्तपत्रात वाचतो, वाहिन्यांवर पाहतो, विविध यूट्यूब चॅनलवर आपण पाहत असतो. त्यामुळे भारतीय संस्कृती जगात सन्मानित होत असताना त्याच्यामध्ये हे साडीचं महात्म्य आणि महत्त्व आपल्या सगळ्यांच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा साडी हा विषय घेऊन मला हे छोटंसं सुचलं की साडी आपल्या महिला वर्गाला कशी स्वतःमध्ये सामावून घेते आणि महिला त्याच्यामध्ये कशा समाविष्ट होतात आणि साडीच्या ह्या वस्त्ररूपी परिधानाने त्या स्वतःच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला, स्वतःचं जे वेगळी ओळख आहे किंवा स्वतःचं जे अस्तित्व आहे, आदराचा असेल, चांगल्या भावनाचा असेल, अर्धांगिनीचा असेल, हे सगळं किंवा मोठी आई किंवा मोठी बहीण म्हणून जे असेल, समाजातली आदरयुक्त स्त्री असेल, ते आपल्यासमोर दाखवून देतात किंवा ते अप्रत्यक्षपणे प्रकट होत असतं साडीच्या माध्यमातून. तेव्हा ह्या वस्त्राला आपण वस्त्राचं गुणगान करूया. त्या वस्त्राच्या अनुषंगाने आपल्या ताईमाई अक्का यांचं जे व्यक्तिमत्व आहे, आईचं जे व्यक्तिमत्व आहे, या सगळ्यांचं, देवीचं जे महात्म्य, महत्त्व आणि व्यक्तिमत्व आहे, त्याला नमस्कार करूया. आणि त्या अनुषंगाने याच्यावर आणखी काही संशोधन करून चांगली मांडणी करता येईल का त्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला काही आठवलं, तुम्हाला काही जमलं तर ते मला नक्की कळवा. आपण आणखी त्याच्यावर अभ्यासात्मक असे व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा आणि या यात्रेत सहभागी व्हा. हा चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.